नमस्कार मंडळी. नमस्कार. क्वारभर भाकर वाढली तर आज म्या माझ्या या पोतडीमध्ये भरपूर काय काय सामान आणलंय बघा. आणि मंडळी, संतांच्या वाणीतून भगवंतासाठी आराधना निर्माण होते आणि तीच आराधना प्रत्येक युगामध्ये सृष्टीचे, आपल्या धर्माचे रक्षण करण्यासाठी कामी येते. आणि म्हणून म्हणते, वाढ ग माय वाढ, सुया घ्या, बिब घ्या, गुजग घे ग बाय, फणी घे, उवाची फणी घे, लाली घे, पावडर घे ग बाय, हार घे, केसातला गजरा घे, टिकल्या घे ग बाय, tula burgunda hoil g, अग बाय बाय tula burgunda hoil g, अग अक्का tula burgunda hoil g, अग मावशे तुला, अग अक्का तुला burgunda hoil g. मंडळी, burgunda म्हणजे हे भावलं नव्हं बरं का. burgunda म्हणजे लेकरू नव्हं, burgunda म्हणजे ज्ञान, burgunda म्हणजे माहिती, इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट. आणि म्हणूनच मंडळी, आपणा सर्वांना माहितीचा अधिकार आहे आणि ती माहिती आपण करून घेतली पाहिजे. अंधश्रद्धेच्या ओघात कुठंतरी भरकटत जाऊ नका, खोट्या बातम्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि तुमच्या विनाशाला कारण असेल असे वागू नका. आणि म्हणूनच आज खरं सांगायला आली आहे ही boratin. खरं काय सांगते बघा. मच्छ, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण आणि बुद्ध या नऊ अवतारांमध्ये ज्याने आपले सृष्टीचे रक्षण केले त्याच्या चरित्र्याचे वर्णन करण्यासाठी ही boratin आज आली आहे. आणि मंडळी, दहावा अवतार आहे तो म्हणजे कलंकी. आणि म्हणूनच क्वारभर भक्तीची भाकर वाढायला विसरू नका बरं का. वाढ ग माय वाढ, वाढ ग माय वाढ. अगं ए धुरपे, अगं काय शिळ पाक, घास तुकडा, ब्रेड भाकर, घाट पिठलं काय असेल तर वाढ ग माय, वाढ ग माय वाढ. म्हणून म्हणते, अनादि सिद्ध नवलाई झाले, अनादि सिद्ध नवलाई झाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, प्रेमाचे कुंकू भाळी लावले, स्वानंदा कुरकुला स्वच्छंदी घेऊन आले आणि हाती बोराटी धरिली से बयो. वाढ ग वाढ माझी नाम्याची आई वाढ, वाढ ग वाढ माझी राम्याची आई वाढ, वाढ ग वाढ माझी किसण्याची आई वाढ.
सुया घ्या, बिब घ्या, गुजग घे ग बाय, tula burgunda hoil g. अग बाय बाय tula burgunda hoil g. अग अक्का tula burgunda hoil g. अग मावशे तुला, अग अक्का तुला औंदा burgunda hoil g. अहो चौयुगाची कासे पोतडी, चौयुगाची कासे पोतडी, दशावतार खेळी परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, आणि माझा शकून सांगा आवडी गे. शकून मंडळी, शकून या शब्दाचा अर्थ आहे सुकून, समाधान, स्वास्थ्य. आणि जर का समाधान लाभायचे असेल, तुम्हाला जर समाधानी जगायचे असेल तर भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. नामस्मरणात खूप ताकद आहे मंडळी. भगवंताचे नामस्मरण करा आणि आमच्यासारख्यांना भक्तीची क्वारभर भाकर वाढायला विसरू नका बरं. अगं वाढ ग वाढ माझी सीताबाई वाढ, अगं झुरपे वाढ, अगं जनाबाई वाढ, tula burgunda hoil g. अगं अक्का tula burgunda hoil g. अगं बाई बाई tula burgunda hoil g. अगं मावशे tula burgunda hoil g. Burgunda hoil g. Burgunda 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 hoil g. Burgunda hoil g. अगं मावशे tula burgunda hoil g. अगं बाई बाई tula burgunda hoil g.